पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
सुरुवात करूया योहान अध्याय वीस आणि वचन एकोणतीस. आजच्या माझ्या संदेशाचं शीर्षक आहे समज नसतानाही देवावर विश्वास ठेवणं. माझ्या जीवनात नेमकं चाललंय तरी काय? हे असं का घडलं? ते का घडलं नाही? मला जे हवंय ते कधी घडेल? का देवा का? कधी देवा कधी? <laughs> ही आपली एक प्रतिक्रिया असते ना? बघा, आम्ही एक मालिका करतोय तृप्ती आणि समाधान यावर, आणि प्रयत्न प्रयत्न करतोय की तृप्ती आणि समाधानाचे खजिने उघडू शकणाऱ्या चाव्यांचा शोध घेऊ. आणि एक गोष्ट घडून येणं गरजेचं आहे या तृप्तीचा आणि समाधानाचा वास्तविक अनुभव येण्यापूर्वी, आणि ती म्हणजे जे काही आपल्या जीवनात चालतं ती प्रत्येक गोष्ट आपल्याला पूर्णपणे कळण्याची काही गरज नाही. आपल्याला काहीही काहीही माहीत नसणं आणि तरीही तृप्त असणं हे महत्त्वाचं आहे. आणि देवाबरोबरच्या आपल्या वाटचालीत आपण इतकं वाढावं की जरी आपण देवावर प्रीती करतो आणि त्याच्यावर विश्वास ठेवतो तरी आपल्या जीवनात सगळं काही त्याच्याच इच्छेने होत असतं हे आपल्याला समजावं. आणि जर आपण आपला विश्वास कायम राखला तर तो आपल्या हितासाठी सर्व काही करेलच. योहान अध्याय वीस मध्ये येशू थोमामध्ये कार्य करत होता. येशू त्याला म्हणाला, तू मला आता पाहिलंयस म्हणून आपल्या मनात विश्वास आपल्या मनात विश्वास धरतोस काय की जे मला न पाहता विश्वास धरतात ते सर्व लोक धन्य आहेत, कारण त्यांनी मला न पाहता माझ्यावर विश्वास ठेवला आणि ते माझ्यावर टेकले. ज्यांनी न पाहता विश्वास ठेवला ते धन्य, ज्यांनी संपूर्ण मनाने विश्वास ठेवला तेही धन्य. माझ्या माझ्या सेवाकार्याच्या या अनेक वर्षांमध्ये मी अशी पुष्कळ पुस्तकं वाचली ज्यात लोकांनी म्हटलंय की येशूने त्यांना दर्शन दिलं आणि कशाप्रकारे तो त्यांच्या खोलीत आला आणि त्यांच्याजवळ बसून बोलला आणि कशाप्रकारे त्यांनी देवदूतांना पाहिलं वगैरे वगैरे. पण मला कधीच काही दिसलं नाही. मला विचित्र वाटायचं आणि मग मी प्रभूला म्हणायचे, प्रभू <laughs> हॅलो, <laughs> बघ मी या गोष्टीला फारच समर्पित आहे. म्हणजे जर लोकांना असं काही दिसत असतं तर मला ते का नाही दिसत मग? कारण खरं तर ही तुमच्या विश्वासाची कसोटी असते. म्हणजे कल्पना करा की येशू तुमच्या खोलीत येऊन तुमच्या शेजारी बसलाय, तुम्ही पंचेचाळीस मिनिटं त्याच्याशी बोलून आपलं मन मोकळं केलं, या सुखात तुमची पुढची काही वर्ष जातील. आमेन.
बघा, जेव्हा आपण असलं काही ऐकतो तेव्हा मनात येतं की ओ, या लोकांचा विश्वास फार फार फारच मोठा असेल आणि मग असं वाटतं की त्या लोकांनाही कधीच काही दिसत नसावं आणि हे सगळं त्यांच्या मनाचे खेळ असावेत, त्यांच्या कल्पना असाव्यात स्वतःचा विश्वास मोठा दाखवण्यासाठी. आणि जेव्हा मी प्रभूला याविषयी विचारायचे तेव्हा तो फक्त एकच म्हणायचा, बघ, न पाहता विश्वास ठेवणारे आशीर्वादित आहेत. तुमच्यामध्ये जर असे लोक असतील ज्यांच्या जीवनात बरेचसे न सुटलेले प्रश्न असतील आणि तरीही ते विश्वासाने स्थिर असतील तर ते खरोखर धन्य आहेत. आमेन. कदाचित तुमच्या जीवनात काही असं घडत असेल जे तुमच्या बुद्धी पलीकडचं असेल आणि त्यातून कसा मार्ग काढायचा तुम्हाला कळत नाहीये, तुमचं डोकं भणाणून गेलंय, तरी तुमचा विश्वास अढळ असेल तर तुम्ही त्यांच्यापेक्षाही धन्य आहात ज्यांच्या जीवनात संकट नसल्यामुळे ते विश्वास ठेवतात. बघा, विश्वास असं म्हणणं सोपं आहे, पण विश्वासाची पारख होत असताना त्यात टिकणं आणि विजयी होऊन बाहेर पडणं यालाच अढळ विश्वास असं म्हणतात. त्यालाच म्हणतात अतूट, अतूट विश्वास. बघा, परमेश्वर हे एक रहस्य आहे. आपण ते समजून घ्यायला हवं आणि खरंच त्याचे मार्ग बुद्धी पलीकडचे आहेत. इयोब म्हणतो त्याप्रमाणे, आणि जर आपण त्याला पूर्णपणे समजू शकलो तर तो आपला देव कसा होईल? त्याला ठाऊक असलेलं सगळं जर आपण आपण जाणून घेतलं तर आपण त्याला देव म्हणू का? आपण त्याच्या बरोबरीचे बनू? आणि हे तर कधीच कधीच होणं शक्य नाही. त्याचे मार्ग आपल्या मार्गांपेक्षा उंच आहेत, त्याचे विचार आपल्या विचारांपेक्षा उंच आहेत. त्याला हे ऐकायला आवडत नाही का देवा का? त्याला इतकंच ऐकायला आवडतं, मी विश्वास ठेवतो, मी विश्वास ठेवतो. आता आपण काही वचनं पाहणार आहोत ज्यामुळे तुमच्या मनाला उमेद मिळेल की ज्या ज्या देवाची आपण सेवा करतो तो किती महान आहे आणि भयावह असा देव आहे. आणि संदेशाच्या शेवटी आपण आणखी काही वचनं पाहणार आहोत जी स्वर्ग कसा असणार आहे याविषयीचं सत्य सांगतात. आणि मला वाटतं कित्येकदा आपण देवाच्या महानतेमध्ये आपला विश्वास वाढण्यासाठी या गोष्टीकडे पुरेसं लक्ष द्यायला वेळ काढत नाही. बघा, तो तुमचा मित्र कसा आहे, तो तुम्हाला किती आवडतो आणि तो प्रत्येक दिवशी तुमच्या जीवनात कसं कार्य करतो, प्रत्येक गोष्टीत तुमचं कसं मार्गदर्शन करतो याविषयी बोलणं अद्भुत आहे. पण अतिपरिचयाच्या आत्म्याने आपल्या जीवनाची पकड घेऊ नये म्हणून आपण फार सावध असायला हवं, कारण कित्येकदा देव आपला निव्वळ एक मित्र आणि एक सहकारी असतो आणि कित्येकदा आपण ते विसरून जातो. आपण त्याचा आदरयुक्त भय बाळगायला हवं. आपण हे कधीही विसरू नये की त्याला अशक्य असं काही नाही, त्याला ज्ञात नसलेलं काही नाही आणि अशी एकही जागा नाही जिथे तुम्ही असता आणि तो नसतो.
आपण त्याच्यापासून काहीही लपवू शकत नाही. आपला प्रत्येक विचार त्याला ठाऊक असतो. आपण बोलण्यापूर्वीच तो प्रत्येक शब्द जाणतो. आपल्या जन्माच्या आधीपासून त्याला आपला प्रत्येक दिवस ठाऊक आहे. आणि कधी कधी मी विचार करते किंवा कधीतरी अशी आशा बाळगते जी तुमच्यापैकी कितीतरी लोकांच्या मनात डोकावत असेल की मला देवाविषयी प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याचा अधिकार आहे, कारण माझं अर्ध आयुष्य मी त्यासाठीच वेचलंय. तर आज इथे उपस्थित असलेल्या लोकांना सांगू इच्छिते की आज त्यांना एक मोठं प्रकटीकरण होणार आहे. मला असं वाटतं की आपल्याला इतकं ज्ञान असणं गरजेचं आहे की देवाकडून प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण मागणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. बघा, Joyce Meyer मिनिस्ट्रीचे अध्यक्ष या नात्याने मला नाही वाटत मी स्वतःविषयी प्रत्येकाला सांगत सुटावं. म्हणजे असं नाही की जेव्हा गरज असते तेव्हा मी योग्य गोष्टी सांगत नाही, पण कित्येकदा असं होतं की लोक एखाद्या गोष्टीत नाक खुपसू पाहतात तेव्हा मात्र मी म्हणते याची गरज नाही, या गोष्टी जाणून घेण्याची तुम्हाला गरज नाही. किती जण आपल्या मुलांना म्हणतात काय म्हटलं हे तुला जाणून घ्यायची गरज नाही. कळलं का तुम्हाला? आज देव तुम्हाला सांगू इच्छितोय, एक सांगू, तुला हे समजण्याची गरज नाही. चला आता आपण असा मुद्दा शिकतोय ज्यामुळे आपल्याला समाधान मिळेल. ओ, आम्हाला भविष्याविषयी सगळं काही जाणून घ्यायचंय, पण हा कोणत्या प्रकारचा विश्वास झाला? देव तर काही तुम्हाला तुमच्या जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा आराखडा देत नाही, काही लिहून देत नाही, त्यामुळे आश्चर्याचं काहीच घडत नाही. नाही नाही नाही, तुला आमच्यासारखंच व्हावं लागेल बाबा. देवापासून तुम्ही ऐकता या गोष्टीची पूर्ण खात्री करून तुम्ही प्रत्येक पाऊल उचला, म्हणजे तुमच्या संपूर्ण जीवनात तुम्हाला कधीही खाली मान घालावी लागणार नाही. इयोब अध्याय एक. इयोब म्हणतात सगळेजण कणतात, पण आपण तिथे नक्की जाणार आहोत. ते स्तोत्राच्या आधी आहे, कारण इयोब नंतर स्तोत्राची गरज भासते. इयोब असा व्यक्ती होता ज्याला आपल्या स्थितीबद्दल तक्रार करण्याचा पूर्ण हक्क होता. इयोब अध्याय नऊ वचन पाच पासून वाचूया. तो पर्वतांस नकळत अचानक हटवतो, तो आपल्या क्रोधाने त्यांस उलथून टाकीतो, तो पृथ्वीस कापावून तिला स्थानभ्रष्ट करीतो, तिचे आधारस्तंभ थरथरतात. आता याकडे गांभीर्याने बघा, तुम्हाला कळेल की आपला परमेश्वर किती भयावह देव आहे. त्याची आज्ञा झाली असता सूर्य उगवत नाही. तो ताऱ्यांस मोहोरबंद करीतो. मोहोरबंद, विचार करा, तारे तिथेच असतात, पण असा प्रकाश चमकतो की आपण त्यांना पाहू शकत नाही. देव सूर्याला वर येण्याची आज्ञा देतो आणि तो येतो. तो सूर्याला आज्ञा करतो आणि तो मावळतो. तो वाऱ्याला आज्ञा करतो आणि तो वाहतो. तो वाऱ्याला आज्ञा देतो आणि तो थांबतो. तो विजेला आज्ञा करतो.
ज्या देवाची आपण सेवा करतो तो बघा किती अद्भुत असा आहे, ते समजून घ्या. आमेन. आपण आपल्या देवाला लहान समजण्याची चूक कधीच करू नये. वचन आठ, तोच आकाशमंडळ विस्तारितो, तो समुद्राच्या पर्वतप्राय लहरींवरून चालतो, त्यानेच सप्तऋषी, मृगशीर्ष, कृतिका आणि दक्षिणेकडील नक्षत्रमंडळे उत्पन्न केली. हे सगळं देवाचे अंगुली कार्य आहे. आता आपण वाचू वचन दहा, तो अतर्क्य महत्कृत्य अगणित अद्भुत कृत्य करीतो. देव अपूर्व आहे. आपल्या जीवनात अशा गोष्टी नेहमीच असतील ज्यांची उत्तरं आपल्याकडे नाही आहेत. आणि देववचनातून आणि माझ्या वैयक्तिक अनुभवातून मी हे सांगू शकते की जर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमागचं का शोधायचं असेल तर तुम्ही आपलं अवघं आयुष्य प्रत्येक गोष्टीमागचं का शोधण्यात घालवाल, पण तुम्हाला कधीच तृप्ती आणि समाधान मिळणार नाही. तुम्ही देवाचा विसावा कधीच अनुभवू शकणार नाही, कारण तुमच्या जीवनात विश्वासाला नेहमीच काही अनुत्तरित प्रश्नांची गरज असते. किती जणांच्या जीवनात अशा काही गोष्टी घडल्या ज्या फार कठीण आहेत, ज्या तुम्ही मिळवू शकत नाही? किती जणांच्या जीवनात खरोखर अन्यायकारक अशा गोष्टी घडल्या आहेत, म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही विचारही केला नव्हता यासाठी तुम्ही योग्य आहात आणि ते तुम्हाला मिळालं. बघा, तुमच्यापैकी किती जणांना याचं आश्चर्य वाटतं की दुष्टांना आशीर्वाद आणि धार्मिकांना दुःख का मिळतात? तुम्ही यामुळे संतप्त होत नाही का जेव्हा देवाच्या सेवेसाठी तुम्ही सर्वस्व देता आणि तरीही एखाद्या वाईट माणसाला पदोन्नती पदोन्नती मिळते ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत असता आणि अवाक होऊन तुम्ही म्हणता, देवा मला हे समजत नाही, मला खरंच नाही समजत. पण एक सांगू, तुम्हाला समजण्याची गरजही नसते. खरं तर तुम्ही इतकंच म्हणायला हवं, एक सांगू का, मला आनंदी होण्यासाठी त्याची गरज नाही, कारण तूच माझा आनंद आणि माझं सुख आहेस आणि मी जराही त्या दुष्ट, आता नीट ऐका, आणि मी जरासुद्धा त्या दुष्ट सैतानाला आनंदी होण्याची संधी देणार नाही. हे असं का घडलं याची दिवसभर शहानिशा करत. तुम्ही ऐकलत का? तुम्ही कुरकुरत दिवस वाया घालवता तेव्हा सगळ्यात खुश होणारी व्यक्ती असते तुमचा शत्रू. देवाला इतकंच ऐकायचं असतं, मी तुझ्यावर प्रीती करतो, माझा विश्वास आहे, माझे समय तुझ्या हाती आहेत, मला ठाऊक आहे की तुझ्यावर प्रीती करणाऱ्यांसाठी सर्व गोष्टी मिळून त्यांचं हित आणि कल्याण करणाऱ्याच होतात. संपूर्ण बायबलभर लोकांना जाणायचं होतं हे का, आणि कळस केला तो इस्रायली लोकांनी. आणि मी तुम्हाला आठवण करू देऊ इच्छिते, अकरा दिवसांचा प्रवास त्यांनी चाळीस वर्षांच्या प्रवासात बदलला. आणि मला सांगायला वाईट वाटतं की आपणही कित्येकदा त्याच गोष्टी करत असतो. आपण प्रभूमध्ये वाढायला खूप वेळ घेत असतो आणि त्या लोकांच्या जशा समस्या होत्या तशाच समस्या आपल्याही असतात.
देवावर विश्वास कसा ठेवायचा आणि त्यासोबत प्रत्येक गोष्टीचं उत्तर मागायचं नाही आपण शिकायला हवं, कारण त्यामुळे आपल्या देवाबरोबरच्या वाटचालीवर, उन्नतीवर परिणाम होतो. इतकंच नाही तर आपण आपले दिवस गोंधळात घालवतो. जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्यापैकी किती जणांच्या जीवनात तुम्ही आजवर मोठ्या प्रमाणात गोंधळ अनुभवलाय, किती जण संभ्रमात आहेत, तर किती जणांनी हात वर केले असते? चला आता या ममाकडे पहा. ममा जे, बरोबर? <laughs> खरं तर हा वेळेचा अपव्यय आहे, कारण एखाद्या गोष्टीचा अंदाज बांधण्यात तुम्ही जितका वेळ घालवता तितक्या वेळात खरं तर तुम्ही काहीच साध्य करत नाही. त्या वेळेत तुम्ही आपल्या मेंदूला फार तर एक खाद्य पुरवलेलं असतं <laughs> आणि आपल्याला बौद्धिक कसरत करायची नसते. आपल्याला ओळखण्याची क्षमता क्षमता हवी असते. देवाला एखादी गोष्ट विचारण्यात काहीच हरकत नसते. एकदा काय, दोनदा विचारा, पण जेव्हा तुमच्या मनाचा गोंधळ उडतो तेव्हा तुम्ही देवापासून दूर जाता. ज्या क्षणी तुम्ही गोंधळता तेव्हाच तुम्ही दूर जाता. अशावेळी तुम्ही मागे फिरणं गरजेचं आहे, कारण देव गोंधळ माजवणारा देव नक्कीच नाही. इस्रायली लोक चाळीस वर्ष अरण्यात भटकत राहिले, एकाच डोंगराभोवती पुन्हा पुन्हा वारंवार अकरा दिवसाचा प्रवास दीर्घकाळाचा केला त्यांनी. आणि जर तुम्ही त्यांचा बायबलच्या पुस्तकांमधला प्रवास पाहिला तर तुम्ही आश्चर्याने थक्क व्हाल. एवढ्या वेळात त्यांनी कुरकुर केली, तक्रार केली, नावं ठेवली आणि विचारलं की हे असं का? आम्ही इथे मरावं म्हणून तू आम्हाला मिस्रातून बाहेर आणलंस का? इथे पाणी का बरं नाहीये? आम्हाला रोज रोज मान्नाच का बरं मिळतो? आम्हाला मांस का मिळत नाही बरं? मोशे, तू आम्हाला एकटं का सोडत नाहीस? मग मोशे देवाला म्हणाला, तू मला का निवडलंस? <laughs> प्रत्येकाचा प्रश्न होता हे असं का? आणि देव त्यांच्या काच उत्तर देत नव्हता, कारण ते त्याला चुकीचा प्रश्न विचारत होते. देव त्यांच्याकडून हे ऐकू इच्छित होता, मला शक्ती दे प्रभू या प्रवासासाठी आणि मला तुझी इच्छा पूर्ण करता येऊ दे. कुरकुर न करता, तक्रार न करता, शंका न घेता, तुझ्यात कुठलेही दोष न काढता, मला ठाऊक नसलेल्या गोष्टींची उत्तरं न मागता माझा विश्वास आहे. आज मी तुम्हाला आव्हान करू इच्छिते, तुमच्या प्रश्नांऐवजी तुम्ही विश्वास ठेवा. आणि प्रभू येशू थोमाला काय म्हणाला? ते आठवा, विश्वास ठेवणारे ते धन्य. आणि आपल्याला हवं असलेलं उत्तर न मिळताही तृप्त असलेले, आपल्याला कळत नसतानाही जे विश्वास ठेवतात ते धन्य आहेत. एक सांगू का, पुष्कळ लोक, आता मी जे सांगते ते नीट ऐका, पुष्कळ लोक आपल्या मनाने देवाची सेवा करू पाहतात. खरं तर तुम्ही देवाची सेवा हृदयाने करावी. आपलं मन देववचनानुसार पूर्णपणे नवं झालं पाहिजे. पण जर तुमच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं असेल तर तुम्ही आपल्या मनाने देवाची सेवा करू शकणार नाही. मनात शंका धरून तुम्ही ती सेवा करू शकत नाही. तुम्ही आपल्या हृदयाने विश्वास ठेवूनच सेवा करू शकता आणि आपल्या मनावर पूर्ण अधिकार गाजवून विशेष करून जेव्हा तुमचं मन देववचनाशी सहमत होत नाही तेव्हा. आता आपण बघूया दानियल अध्याय चार वचन वचन पस्तीस. पृथ्वीवरील सर्व रहिवासी केवळ कह पदार्थ होत, तो आकाशातील आपल्या सैन्यांचे व पृथ्वीवरील रहिवाशांचे इच्छेस येईल ते करतो. तू असे काय करतोस असे त्याचा हात धरून कोणाच्याने म्हणवत नाही. <laughs> या आठवड्यात तुम्ही हा प्रश्न त्याला किती वेळा विचारला? हे देवा, तू हे काय करतोयस? मला तर मला तर काहीच कळत नाहीये, तू हे काय करतोयस? आणि बघा, कित्येकदा आपल्याला देवापासून एखादा दृष्टांत प्राप्त होतो. आपल्याला वाटतं आपण हे करावं अशी त्याची इच्छा आहे आणि आपण विश्वासाचं पाऊल उचलतो. त्या धाडसाचं आपल्याला कौतुक वाटतं. अचानकपणे आपण जसा विचार केला होता तसं काहीच घडत नाही. का देवा, का? तू हे काय करतोयस? मला काही कळत नाही. मला वाटलं, मला वाटलं, मला वाटलं. पण एक सांगू का? विचार करणं थांबवा आणि तुमच्या हृदयात डोकावून पहा. हो, माझी खात्री आहे देवाने मला हेच सांगितलं. मग मनात आखाडे बांधू नका. देवाने अब्राहमाला जे सांगितलं ते मला आवडतं. देव त्याला म्हणाला, तू आपलं गणगोत आणि आपला देश सोड, आपलं घर आणि आपल्या सर्व सुखसोयी सोड आणि त्या ठिकाणी जा जे मी तुला दाखवीन. मी तुला एक मोठं राष्ट्र बनवीन, मी तुझा नावलौकिक वाढवीन, मी तुला आशीर्वाद देईन, तुला आशीर्वाद करीन. आणि बायबल म्हणतं त्याने सर्व काही सोडलं आणि कुठे जावं याचा विचारही केला नाही. तो चालू लागला आणि आणि म्हणाला, प्रभू मला चालवील. किती जणांना वाटतं आपण विनाकारण आपलं डोकं खाजवत बसलो, विनाकारण इतका विचार करत बसलो, तर्कवितर्क लढवत बसलो. पण हा विश्वास हवा की देव नियंत्रण ठेवतो. प्रभू गिदोनाला म्हणाला, हे बलवान वीरा, तुझ्यासोबत परमेश्वर आहे, तुझ्यासोबत परमेश्वर आहे. <laughs> बघा गिदोन काय म्हणाला, जर प्रभू आमच्यासोबत आहे तर मग असं का होतंय? तुमच्या सध्याच्या परिस्थितीत देव तुमच्यासोबत दिसत नसेल, पण तसं नाहीये, कारण देव म्हणाला मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही. तो आजही इथे हजर आहे आणि आपल्यातील प्रत्येकासोबत आहे. तो इथे आहे, तो तो घरीही असेल. तुम्ही नसताना तो तुमच्या कुटुंबाला सांभाळतो. देव नियंत्रण ठेवतो. बघा, ज्या लोकांना प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवायला आवडतं त्यांना आजचा माझा संदेश आवडणार नाही. आणि जे लोक खरोखर वेडे आहेत आणि ज्यांना प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण लागतं आणि जे आपल्या वहीत योजना आखतात त्यांनाही माझा संदेश आवडणार नाही. पण मला आजच्या संदेशाची पर्वा नाही. मी आज हा संदेश नक्की देईन, कारण तृप्त राहण्याचा फक्त एकच मार्ग मला ठाऊक आहे, तो म्हणजे देवाला देव राहू देणं आणि त्याला त्या गोष्टींविषयी न विचारणं ज्या गोष्टींशी माझा कोणत्याही प्रकारचा संबंध राहिलेला नाही.
चांगल्या लोकांच्या जीवनात वाईट गोष्टी का घडतात? वाईट लोकांच्या जीवनात चांगल्या गोष्टी का घडतात? यामुळे चीड येत नाही का? मुलांना त्रास का होतो? चार मुलांच्या तरुण आईला जीवघेणा कर्करोग का व्हावा? मुलांचं शोषण, लहान मुलांचं शोषण का होतं? माझ्या वडिलांनी माझं पंधरा वर्ष लैंगिक शोषण का केलं? आणि त्या पंधरा वर्षांमधून आठ वर्ष मी प्रभूकडे सुटकेसाठी प्रार्थना करत होते, कारण मी नऊ वर्षांची होते, मी ख्रिस्ताला स्वीकारलं होतं. त्याने माझी प्रार्थना का नाही ऐकली? किंवा त्याने ऐकली असावी, पण मला अपेक्षित होतं त्यापेक्षा थोड्या वेगळ्या प्रकारे त्याने मला उत्तर दिलं. बघा, मला आता याची जाणीव होते की प्रभूने मला त्यातून सोडवलं नसलं तरी त्याने मला शक्ती दिली, त्याने माझी उभारणी केली, ज्यामुळे आता मी जगभरातल्या लोकांसाठी उपयोगी ठरू शकतेय. देवाने आपल्या जीवनात काय करायला हवं याचा आराखडा देवाला देण्यापेक्षा आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा. नाहीतर आपलं आयुष्य याच काळजीत सरून जाईल की देवाने आपली अपेक्षा पूर्ण का केली नाही. अनेक वर्ष माझं मन कटू होतं, गढूळ झालं होतं आणि मला समजत नव्हतं की देवाने मला या स्थितीतून बाहेर का नाही काढलं. मलाही कळत नव्हतं, पण अखेरीस मी काय विचार केला ठाऊक आहे की मी आणखी एकही दिवस याचं उत्तर शोधण्यात वाया घालवणार नाही. मी काय करेन, संदेशाचा हा भाग तुम्ही विसरू नका. मी काय करेन जे बायबल सांगतं ते. मी आता बऱ्याने वाईटाला जिंकेन. मी देवाच्या हाती हे वाईट सोपवीन आणि त्यातून काहीतरी चांगलं करत राहीन आणि त्या चांगल्या गोष्टीने सैतानाच्या डोक्यावर मारत माझं राहिलेलं आयुष्य जगेन. सैतानाला तुमचं जीवन यासाठी उद्ध्वस्त करू देऊ नका, कारण तुमच्यावर काहीतरी असा अन्याय झालाय जो तुम्हाला समजत नाहीये. जर तुम्ही स्वतःवर झालेला अन्याय प्रभू पुढे आणला तर प्रभू तुमच्यावर झालेल्या अन्यायातून काहीतरी अद्भुत गोष्ट घडवील. एक नवतरुण आत्महत्या करतो आणि त्यामागचं कारण कुणालाही कळत नाही, तेव्हा काय होतं? काय होतं जेव्हा एका पाळकाचा मुलगा चर्चमधल्या मंचाखाली विजेची दुरुस्ती करताना मरण पावतो आणि मग त्याच्या वडिलांना त्याच मंचावरून प्रत्येक आठवड्यात, प्रत्येक आठवड्यात, प्रत्येक आठवड्यात प्रभूवर पूर्ण पूर्ण विश्वास ठेवून लोकांना हे सांगावं लागतं की देव चांगला आहे. कधी कधी असं वाटतं की देवाच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, नाही का? आणि जेव्हा जेव्हा एखादी स्त्री आपल्या, बघा मी तुम्हाला त्याच घटना सांगते ज्या मला माहिती आहे, जेव्हा एखाद्या स्त्रीच्या जीवनात पाठीच्या दुखण्यातून बरं होण्याचा चमत्कार घडतो, पण रोज तिचं डोकं दुखत असतं. <laughs> काय? माझी पाठ पाठ बरी केलीस तेव्हाच डोकं का नाही केलंस?
<laughs> का देवा का? देवाने काय केलं नाही याचा विचार करण्यात वेळ दवडू नका, नाहीतर देवाने जे केलंय तेही तुम्ही विसराल. चला मी हे पुन्हा सांगते, देवाने काय केलं नाही हा विचार करण्यात वेळ दवडू नका, नाहीतर देवाने तुमच्यासाठी जे केलंय तेही तुम्ही विसरून जाल. आपला देव चांगला आहे. तुम्ही एकतर प्रभूवर विश्वास करायला शिकाल, नाहीतर ठार वेडे व्हाल. आणि मला वाटतं आज तुम्ही योग्य निवड करून इथून जायला हवं, कारण तुमच्यापैकी कित्येकांसाठी ही वेळ आहे आपल्याला न समजणाऱ्या गोष्टी सोडून देण्याची, तुमच्यात आणि देवात जी दरी आहे त्यावर मात करण्याची. कारण देवाला तुमच्यासोबत जे सर्वोत्तम नातं हवंय त्यात तुम्ही अडथळा निर्माण करू नये, तर तुम्ही देवावर विश्वास ठेवावा. तुम्हाला न समजणाऱ्या गोष्टी जरी घडल्या तरी त्यामुळे देवाच्या स्वभावात कुठलाही बदल घडून येत नाही. देव देव हा चांगलाच आहे, तो न्याय करणारा देव आहे, तो नीतिमान देव आहे, तो पवित्र आहे आणि तो तुमच्यावर इतकी प्रीती करतो की ती समजायला तुम्ही सुरुवातही केली नाही. तुमचा कसाही अनुभव असला तरी देवाची तुमच्यासाठी असलेली योजना उत्तमच आहे आणि तुम्ही आपल्या जीवनात ती उत्तम योजना अनुभवणार आहात. तुम्ही आता ते जाऊ द्याल का? एक सांगू प्रभू? <laughs> एक बघा, एक मोठं चित्र म्हणते, तसा त्याने फरक पडत नाही, पण जरी समजा तुम्ही सत्तर, ऐंशी किंवा जरी तुम्ही नव्वद किंवा भले शंभर वर्ष जगलात तरी अनंत काळाच्या तुलनेत ते काय? काहीच नाही, काहीच नाही. जे मला आत्ता समजत नाही ते त्याच्या समक्षतेत तेव्हा समजेल. ज्या गोष्टी आपल्याला समजल्या नाही त्या सगळ्या गोष्टी समजण्याचा काळ आहे अनंत काळ. इथे मी पक्कं ठरवलंय, मी एक निर्णय घेतलाय आणि तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर तो घ्या. मी एक निर्णय घेतलाय की ज्यासाठी येशूने मरण पत्करलं त्या गोष्टींचा मी आनंद लुटणार. कारण ही एक शोकांतिका ठरेल की आपलं स्वातंत्र्य विकत घेण्यासाठी येशू इतक्या मोठ्या अग्निदिव्यातून पार गेला. प्रत्येक दिवस आपण दयनीय अवस्थेत आणि असमाधानात, गोंधळलेल्या मनस्थितीत आणि संभ्रमात आणि गुंतागुंतीत घालवतोय. बघा, मला जीवनाचा आनंद लुटायचा आहे आणि जर त्यासोबत मला न समजणाऱ्या गोष्टी मला बाळगाव्या लागल्या तरी हरकत नाही, मी माझ्या जीवनाचा आनंद लुटणार आणि लुटणारच. बघा, जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत असता की तुम्हाला काही समजत नाही, आपण सगळेच जण त्यातून जात असतो, तेव्हा एक सांगू का की तुम्ही तुम्ही जाणीवपूर्वक देवावर विश्वास ठेवा. आराखडे बांधत बसू नका, गोंधळून जाऊ नका किंवा माणसांवर विश्वास ठेवू नका, देवावरच विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की देवाला काहीही करणं कठीण नाहीये. बघा, कार्यक्रमाच्या प्रत्येक दिवशी आम्ही तुम्हाला काहीतरी शिक्षण देत असतो वेगळ्या माध्यमातून, सी डी, डी व्ही D, पुस्तकातून. आणि आम्ही हे का करतो? कारण देववचनाने माझं जीवन पूर्णपणे बदललं.
आणि आत्मिकदृष्ट्या बलवान होण्यासाठी आपल्याला याच अन्नाची गरज आहे. जेव्हा तुम्ही आत्मिकदृष्ट्या बलवान होता, तुम्ही बाहेरून झालेल्या प्रत्येक आक्रमणाचा सामना करू शकता. पण जेव्हा तुम्ही आत्मिकदृष्ट्या अशक्त असता तेव्हा तुम्ही जीवनाच्या समस्येत गांगरून जाता आणि देवाबरोबरचं आपलं नातं अधिक भक्कम करावं.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.